मग तुम्हाला ही निवडणूक याच प्रभागातून का लढवायची आहे?
मी काम करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला तिथले लोक लोक पाठिंबा देतील आणि मला मतदान रूपी आशीर्वाद देतील, याच्यामुळं मी त्या प्रभागामधनं इच्छुक आहे.
पण निवडणूक सुद्धा भारतीय जनता पार्टी या पक्षातूनच लढवणार आहात का?
हो, भारतीय जनता पार्टीच्याच चिन्हावरती निवडणूक आम्ही लढवणार आहे.
पण तुम्हाला असं वाटतं का की तुमच्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला उमेदवारीसाठी तिकीट मिळेल?
उद्या जरी मला पक्षाने तिकीट नाही दिलं, इतर कोणाला तिकीट दिलं तरी त्याचंही आम्ही काम करू. त्या उमेदवाराकडनं, त्या नगरसेवकाकडनं आम्ही आमच्या प्रभागातली कामं करून घेऊ.
नमस्कार, मी सरिता आणि स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत स्टार महाराष्ट्र न्यूजच्या विशेष मुलाखतीमध्ये आहेत भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे फुरसुंगी उरुळी देवाची मंडळाचे सरचिटणीस, त्याचबरोबर अखिल भेकराईनगर गंगानगर दहीहंडी उत्सव कमिटीचे अध्यक्ष, त्याचबरोबर पुरंदर कॉलनी मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि येत्या आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे वॉर्ड क्रमांक एक किंवा दोन मधून इच्छुक असे उमेदवार आहेत असे आपल्या सोबत आहेत सचिन प्रताप काळे. यांच्यासोबत आज आपण बातचीत करणार आहोत. सर, सर्वप्रथम स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. येत्या काही महिन्यांच्या मध्ये नगर परिषदेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधून इच्छुक आहात. पण निवडणूक लढवणे म्हणजे काहीतरी राजकीय पार्श्वभूमी असते एखाद्याला, किंवा एखादा इच्छुक जेव्हा असतो त्याच्या हातून काहीतरी कामे घडलेली असतात. आता तुम्ही नव्याने राजकारणात आलेला आहात, सक्रिय बऱ्याच वर्षापासून होता, पण निवडणूक तुम्ही याच्या आधी कधी लढवलेली आहे का?
नाही.
आता निवडणूक तुम्ही लढवलेली नाही, पण पहिल्यांदा उभा राहताय, याचा अर्थ की तुम्ही तुमच्या मार्फत कुठल्या चळवळी किंवा कुठली मोठी कामं वगैरे झालेली आहेत ज्याच्या आधारावर, ज्या चळवळींच्या आधारावर तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात?
सक्रिय राजकारणामध्ये मी दोन हजार बारापासून आहे. दोन हजार बारापासून मी महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानापासून महाविद्यालयामधली जे मुलांचे, विद्यार्थ्यांचे अडीअडचणी असतील त्याच्यासाठी महाविद्यालयांपासून मी चळवळीमध्ये आहे. त्यानंतरनं मी ग्रामपंचायत इलेक्शन असेल, लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतरनं पोटनिवडणूक महानगरपालिकेच्या, या सर्व राजकीय ज्या इलेक्शन झालेल्या आहेत त्याच्यामध्ये मी सक्रिय सहभाग घेऊन आजवर केलेली कामं आहेत. आणि या कामं करत असताना राजकारणामध्ये समाजकारणही करत करत आलेलो आहे. दोन हजार अकरा बारापासून ज्यावेळेसपासून मी राजकारणामध्ये आहे त्यावेळेसपासून पूर्वीची आमची ग्रामपंचायत असताना रस्ते, ड्रेनेज, कचऱ्याच्या गाड्या यासारख्या छोटे छोटे जे प्रश्न ग्रामपंचायतमधून सोडवतील त्यासाठी मी वेळोवेळी ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथे पत्रव्यवहार करून सन्माननीय सरपंच असतील तर तत्कालीन.
यांच्याकडून नागरिकांचे बरेचसे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही आता म्हणालात की तुमची कामं पण भरपूर आहेत, तुम्ही बरेचसे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न पण केलेला आहे, पण निवडणुकीसाठी तुम्ही प्रभाग क्रमांक एक किंवा दोन असे ऑप्शन ठेवलेले आहेत. मग तुम्हाला ही निवडणूक याच प्रभागातून का लढवायची आहे?
फुरसुंगी नगरपालिका ही आता जी येऊ घातलेली निवडणूक आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये मी लहानपणापासून मोठं झालेलो आहे. त्या प्रभागामध्ये असणारे सर्व समस्या, अडी अडचणी ह्या मला लहानपणापासून ज्ञात आहेत. तिथं असणाऱ्या पूर्वीच्या ड्रेनेज असतील, रोड असतील, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या मला जाणीव आहे आणि त्या प्रभागामध्येच पूर्वीपासून मी काम केलेलं आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं की ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका, ह्या सर्व इलेक्शनमध्ये काम करत असताना आणि इलेक्शन असो किंवा नसो, वेळोवेळी मी तिथल्या आत्ता जे मी प्रभाग तुम्हाला दोन आणि एक सांगतोय या सर्व प्रभागांमध्ये मी काम करण्याचं काम केलेलं आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं मला तिथले लोक लोक पाठिंबा देतील आणि मला मतदान रूपी आशीर्वाद देतील, याच्यामुळं मी त्या प्रभागामधनं इच्छुक आहे.
अगदीच तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही एक आणि दोन मधून इच्छुक आहात, पण फुरसुंगी आणि उरुळी देवाची हा जो परिसर आहे हा अनेक समस्यांनी ग्रासलेला परिसर आहे, ज्यामध्ये रस्त्याचा प्रश्न असो किंवा पाण्याचा प्रश्न असू दे किंवा ड्रेनेज लाईनचा प्रश्न असू देत. मग निवडणुकीमध्ये जर तुम्ही यदाकदाचित निवडून आलात तर त्यानंतर यांची निवारण तुम्ही कसे करणार आहात?
असं आहे की आमची नव्याने होऊ घातलेली जी आता नगरपालिका आहे त्याची स्थापना होऊन जवळपास एक वर्ष झालेलं आहे.
हम्म
त्यापूर्वी आम्ही महानगरपालिकेमध्ये होतो. महानगरपालिकेमध्ये समाविष्ट ज्यावेळेस आम्ही दोन हजार सतराला झालो त्यानंतरनं दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही महापालिकेमध्ये होतो. परंतु महापालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या गावांसाठी त्या प्रमाणात तितका निधी आला नाही आणि टॅक्सचा जो प्रश्न होता आमचा, त्या टॅक्सच्या प्रश्नासाठी आम्ही महानगरपालिकेमधून आमचं जे फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावं आहेत ती दोन गावं आम्ही नगरपालिकेमध्ये समाविष्ट केलो, जेणेकरून लोकांकडून भरमसाठ टॅक्स गोळा होत होता आणि त्या टॅक्सच्या मोबदल्याच्या बदल्यात त्यांना तेवढ्या सुखसुविधा प्राप्त होत नव्हत्या.
हम्म
त्याच्यामुळं आम्ही नगरपालिका ही नागरिकांच्या आग्रहास्तव जो काही निर्णय झाला शासनाचा त्याच्यामध्ये ती नगरपालिका स्थापन झाली आहे. आता या नगरपालिका स्थापन झाल्याच्या नंतरनं इथं सगळ्यात महत्त्वाचे जे आहे तो आहे रस्ता, ड्रेनेज आणि लाईट. ह्या खूप म्हणजे अगदी आज दैनंदिन जीवनामधल्या अडचणी आहेत.
हम्म
जास्त काही मोठं विजनसाठी सरकार आता क तत्पर आहेच, परंतु नव्याने होऊन घातलेल्या नगरपालिकेमध्ये पूर्वीच्या ज्या ग्रामपंचायत काळापासून ज्या ड्रेनेज होत्या त्या ड्रेनेज लाईन इतकी आत्ता खराब झालेल्या आहेत की आज जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक एक एका कॉलनीमध्ये दोन दोन तीन तीन चेंबर असे तुंबलेले आहेत, त्याचे ओव्हरफ्लो झालेले आहेत, ते पूर्वी पंधरा पंधरा वर्षापूर्वी केलेले आहेत, त्याच्यामुळे तो ड्रेनेजचा एक प्रश्न आहे. प्रमुख जे रस्ते आहेत जसं की फुरसुंगी भेकराईनगर, भेकराईनगर ते तुमचा गंगानगरवरचा रोड असेल, जे मेन रस्ते आहेत ते रस्ते सुद्धा आज करण्यासाठी नगरपालिकेला खूप तिथं संधी आहे आणि ह्या सर्व कामांसाठी आम्ही तिथं तत्परतेने उभं राहणार आहे.
हम्म. तुम्ही म्हणालात की आता जवळपास पंधरा वर्ष जे ड्रेनेजचं काम पंधरा वर्षापूर्वी झालं होतं त्या तेव्हापासून आता झालेलं नाहीये. मग याकडे कुठेतरी इथल्या समाज प्रतिनिधींच्याकडून दुर्लक्ष झालं असं वाटत नाही?
दुर्लक्ष आता जे प्रतिनिधी होते त्या दोन हजार बाराला आमच्याकडे ग्रामपंचायत होती.
हम्म.
ग्रामपंचायत नंतर ना आम्ही महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले. महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यामुळे महानगरपालिकेने त्या स्वरूपामध्ये आमच्याकडे तिकडे कामं केले नाही ज्या परि स्वरूपामध्ये ते आमच्याकडनं टॅक्स गोळा करत होते.
हम्म.
तो टॅक्स गोळा करून त्यांनी त्या टॅक्सच्या माध्यमातून आम्हाला सुखसुविधा दिल्या, परंतु त्या आम्हाला पुरेशा नव्हत्या. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अजून खूप आहेत. तर होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या इलेक्शनमधून जे नगरसेवक निवडून येतील, जे नगरसेवकांवर जनता विश्वास दाखवल, त्या सर्व नगरसेवकांनी मिळून हे जे बेसिक प्रश्न आहेत, ड्रेनेज असेल, रस्ते असेल आणि ट्यूबलाईट असेल, याच्यावरती लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे.
जसं समस्या म्हणाला तशी निवडणूक सुद्धा फार महत्वाची आहे, कारण नगर परिषदेचा विकास त्या भागाचा करायचा असेल तर निवडणुकीमधून निवडून येणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही जसे प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधून इच्छुक आहात तर तुमच्या गमछावरून कळतंय गळ्यातल्या की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आहात, पण निवडणूक सुद्धा भारतीय जनता पार्टी या पक्षातूनच लढवणार आहात का?
हो, भारतीय जनता पार्टीच्याच चिन्हावरती निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि पक्ष जो उमेदवार देईल, मी असेल किंवा इतर पक्षातला कोणी इतर कार्यकर्ता असेल, त्या कार्यकर्त्याच्या मागे शंभर टक्के आम्ही उभा राहून जी ताकद मी माझ्या स्वतःसाठी लावणार आहे तीच पक्षाचा जो कोणी उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही सगळ्या ताकदीनिशी जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा शंभर टक्के विचार करू.
हम्म.
उद्या जरी मला पक्षाने तिकीट नाही दिलं, इतर कोणाला तिकीट दिलं तरी त्याचंही आम्ही काम करू आणि निवडून आल्याच्या नंतरनं त्या उमेदवाराकडनं, त्या नगरसेवकाकडनं आम्ही आमच्या प्रभागातली कामं करून घेऊ.
तुम्ही म्हणालात की पक्षाने जर तिकीट दिलं, कारण इच्छुक तर तुम्ही आहातच आणि पक्षाने जर तिकीट दिलं हा पण मुद्दा तुम्ही मांडलाय, पण तुम्हाला असं वाटतं का की तुमच्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला उमेदवारीसाठी तिकीट मिळेल?
भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना मी सर्व प्रकारच्या आज जे उपक्रम आहेत त्या उपक्रमात, जसं की न आताच गे गेल्या महिन्यामध्ये
हम्म.
पंतप्रधान सेवा आठवडा होता, तर त्या सेवा आठवड्यामध्ये काम करत असताना आम्ही नमो युवा मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं.
अच्छा.
त्याच्यानंतरनं वृक्षारोपणचं शिबिर असेल आणि त्याच्यानंतरनं आरोग्य शिबिर असेल, अशा भारतीय जनता पार्टी जे जे उपक्रम राबवत आहेत.
हम्म.
आत्ताच आमच्या काही नगरपालिकेतील उमेदवारांनी किल्ले स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्याच्यासाठी आम्ही सहभाग घेतला होता.
हा.
म्हणजे भारतीय जनता पार्टी जे जे प्रोग्राम आम्हाला देत आहेत त्या सर्व प्रोग्राममध्ये आम्ही सहभागी होऊन शेवटच्या मतदारापर्यंत, शेवटच्या नागरिकांपर्यंत, शेवटच्या लोकांपर्यंत रोज गाठीभेटी या करून आम्ही भेटत आहे.
अगदीच तुम्ही कामं पण करत आहात, तुमची निवडणुकीसाठी तयारी सुद्धा चालू आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहात आणि त्याचबरोबर तुम्ही एक तरुण सुद्धा आहात. मग तुम्हाला तुमच्या प्रगा प्रभागातील तरुणांच्याकडून प्रतिसाद कशा पद्धतीचा मिळतोय?
असं आहे की मी गेले दहा वर्षापासून भेकराईनगर भागामध्ये अखिल भेकराईनगर गंगानगर दहीहंडी उत्सवाचं आयोजन करत आहे. या उत्सवाचं आयोजन करताना गंगानगर भागातील सर्व तरुण सहकारी यांना घेऊन आम्ही दरवर्षी दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी करत असतो.
हम्म.
यामध्ये सर्व जातीचे, धर्माचे लोक सहभागी होत असतात, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सर्व एकत्रित करून त्या दहीहंडी मंडळाचा मी जरी अध्यक्ष असलो तरी सर्वांना विचारात घेऊन आम्ही ती दहीहंडी करत असताना सर्व धर्म समभाव आणि आमच्या गंगानगर भागातील प्रत्येक नागरिकांना एकत्रित करून दहीहंडी हे जरी कारण असलं तरी त्या एकत्रित करून आम्ही वारंवार जे त्यांना अडचणी असतील, शालेय अडचणी असतील, वैद्यकीय अडचणी असतील, सामाजिक काही अडचणी असतील, ह्या सर्व अडचणींमध्ये आमच्या मंडळामार्फत आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन आजवर केलेली खूप कामे आहेत.
हम्म.
त्या कामांच्या आधारावरती, त्या जमलेल्या नातांवरती लोक माझ्यावरती विश्वास ठेवून मला नक्कीच नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून पाठवतील अशी आशा आहे.
आता तुम्ही म्हणालात की विश्वासावर नक्कीच निवडून पाठवतील. जर तुम्हाला त्यांनी निवडून दिलं तर मग तुमच्या स्वप्नातील फुरसुंगी उरुळी देवाची कशी असेल?
असं आहे की नगरपालिका आम्ही बनवत असताना आता मूळचा जो आमचा प्रश्न आहे तो आहे तो टॅक्स.
हम्म.
तर टॅक्सचा जो प्रश्न आमचा मार्गी लागला, टॅक्सचा प्रश्न मार्गी लागल्याच्या नंतर ना आम्ही जे विजन आहे ते आम्ही जे निवडून येणारे जे काही बत्तीस नगरसेवक असतील आणि आमचे नगराध्यक्ष असतील ह्या सर्वांसमोर एक एक नगरसेवकाचं एक एक विजन घेऊन आणि सर्वानुमते जो फुरसुंगी आणि उरुळी देवाचे हे विजन फक्त केवळ माझ्या प्रभागापुरतं नसून हे फुरसुंगी आणि उरुळी देवाचे येथील दोन्ही गावांमधल्या असणाऱ्या प्रत्येक सोळा प्रभागातल्या नागरिकांसाठी त्यांच्या दृष्टीने कायमस्वरूपी ते कसं राहील ह्या हिशोबाने आम्ही ते जे निवडून नगराध्यक्ष येतील, ते तर जे नगरसेवक येतील बत्तीस, या सर्वांना घेऊन एक मोठा असं विजन आम्ही असं तयार करणार आहे.
अगदीच. हम्म.
त्याच्यामध्ये आमचा स्वतःचा कचऱ्याचा प्लॅन्ट असेल, त्याच्यामध्ये आमच्या स्वतःचा अग्निशामक दल असेल, आमच्या स्वतःचा आरोग्य सुविधासाठी दवाखाना असेल, आमच्या स्वतःचं आम्हाला हक्काचं गार्डन असेल.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे इतर महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदचं आमच्याकडे एखादं गार्डन आहे आज आणि दवाखानासुद्धा महानगरपालिकेचा आणि याचा आहे, तर आम्ही ह्या स्वतःच्या सुविधा जसं की अग्निशामक दल असेल, स्वतःचं पोलीस स्टेशन असेल, जसं की स्वतःचं दवाखाना असेल, स्वतःचं गार्डन असेल, या सर्व स्थानिक स्व स्वराज्यामधून जेवढ्या आम्हाला सुविधा केंद्राने राज्याने आम्हाला दिलेल्या आहेत त्या सर्व नगरपालिकेमध्ये आणून आमची फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिका कशी आम्ही महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये त्याचा कसा पहिला क्रमांक येईल याच्यामध्ये आम्ही अग्रेसर राहील.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये आम्ही सर्व बत्तीस नगरसेवक आणि तेहतीसावे जे नगराध्यक्ष असतील यांना घेऊन सोबत काम करणार.
अगदीच. अगदीच. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही तुमचा फार महत्वाचा वेळ देऊन स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आमच्या स्टुडिओमध्ये येऊन मुलाखत दिली त्याबद्दल. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.